महाराष्ट्राच्या नव्हे तर अखंड भारताच्या कामगारांना ज्यांच्या आंदोलनाने दिशा दिलेली हा मुंबई महानगरपालिकेचा कणा असलेला सफाई खात्यातला कामगार आज पुन्हा एकदा एकवटला असताना मला आठवण येते ती आपल्या सर्वांचे नेते शरदरावांची. तुम्ही आठवून बघा, म्हणजे कित्येक वर्ष झाली की मुंबई बंद आणि महापालिकेचा कामगार मुंबई महापालिकेच्या इमारतीसमोर आडवा घातलेला ट्रक आणि त्याच्यावरती रावसाहेबांची भाषणं किंवा आझाद मैदानातली भाषणं आणि असाच महापालिकेचा कामगारांचा जनसागर उपडलेला, तर त्याची मला आठवण येते. पुन्हा आपण एकवार ज्या पद्धतीचं आक्रमण आपल्या विरोधात आलेलं आहे त्या अनुषंगाने आपण आज पुन्हा एकदा सगळे जमलेलो आहोत. जेवढे या हॉलमध्ये आहेत तेवढेच मेसेज मिळतोय की बाहेर त्याच्याही पेक्षा जास्त लोक उभे आहेत. खूप आनंदाची गोष्ट आहे.
कामगार एकजुटीचा.
या सर्व पार्श्वभूमीवर संघर्ष समितीला मी म्हणजे दि म्युनिसिपल युनियनने सुद्धा केस दाखल केलेली आहे. अनेक संघटनांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं न्यायालयीन संघर्षाच्या भूमिका घेतलेल्या आहेत. पण मी आठवण करून देतो की गेली शतकभर जी महापालिका कामगारांची चळवळ आहे त्या महापालिका कामगारांच्या चळवळीचे निर्णय न्यायालयात नव्हे तर रस्त्यावरती झालेले आहेत आणि या वेळेला सुद्धा रस्त्यावरती सफाई करणाऱ्या कामगारांचा निर्णय न्यायालयात नव्हे तर तो रस्त्यावरतीच व्हायला पाहिजे, असं मी एक आवाहन या संघर्ष समितीला करतो. आणि बाकी सगळेजण बोललेले आहेत आणि ही जी काही एकजूट झालेली आहे ती एकजूट संघर्ष समितीने त्या एकजुटीचं नेतृत्व करून प्रचंड हे जे आक्रमण आहे त्याला परतवून लावावं आणि कायमस्वरूपी परतवून लावावं या शुभेच्छांसह मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.